नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नारळी पौर्णिमा व रक्षाबंधनाच्या माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून आपणास व आपल्या परिवारास मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, नारळ नारळी पौर्णिमा स्पेशल मी आपणास खोबऱ्याच्या वड्या करून दाखवणार आहे. त्यासाठी हे खोबरं आहे ना, मी विळीवरती सफेदवाला भाग किसून घेणार आहे. काही जण असेल ती करवंटी काढून त्यातला वरचा भाग काढून टाकतात, पण आमच्याकडे विळी आहे, म्हणजे विळीला आडाळासुद्धा म्हणतात. तर आडाळ्यावरती हे वरचा भाग किसून मग आपण खोबऱ्याची वडी करायला घेऊया. तर आता हे मी दोन ते अडीच नारळाचं खोबऱ्याची वडी करणार आहे. तर आता हे प्रथम मी पहिले किसून घेते, मग पुढची प्रक्रिया करायला घेऊया. हे बघा, आता आपण हे एवढं म्हणजे तीन नारळ किसल्याच्या नंतर आपल्याला अडीच नारळाचं खोबरं मिळतं. जसं की आपण तो काळा भाग असतो ना, तो नाही घेतला आहे आणि हे चरचरीत आहे, त्याच्यामुळे काय करायचं आहे, मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर हे आता मी मिक्सरमधून बारीक करून घेते. तर चला आता हे मी पहिले मिक्सरमधून बारीक करून घेते, मग बघूया. हे बघा, आता खोबरं बघा मी मस्त असं बारीक करून घेतलं आहे मिक्सरमधून. जेवढं खोबरं घेतलं आहे त्याच्यात थोडंसं कमी मी गूळ घेतलं आहे, म्हणजे अंदाज अंदाजाने हे मी करत आहे, अंदाज माप नाही घेतलेलं आहे. आणि दहा पंधरा काजू, आपल्याला तूप पण लागणार आहे, मिल्क पावडर घेतलेली आहे, खसखस आणि वेलची पावडर. तर आता हे काजू आणि मिल्क पावडर मी एकत्र मिक्सरमध्ये बारीक करून घेते, कारण मी ती घालणार आहे. आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कसे घालणार आहे, काय घालणार आहे ते आपल्याला सर्व माहिती पडेल. तर चला आता मी हे मिक्सरमधून बारीक करून घेते. हे बघा, प्रथम काजू, नंतर मिल्क पावडर. आता ही पावडर करून घेऊया आणि आपण पुढची प्रक्रिया करायला घेऊया. हे बघा, मिक्सरमधून मी आता हे काजू आणि मिल्क पावडर सर्व बारीक करून घेतलं आहे. चला आता आपण पुढची प्रक्रिया करूया. हे बघा, पॅन जसा गरम झाला आहे, आता आपल्याला वडी करण्यासाठी मी ह्यामध्ये तूप घालून घेतलं आहे. दोन चमचे तूप घालून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी आता खसखस घालून घेणार आहे. पहिलं तूप गरम होऊ देऊया. हे बघा, तूप गरम झालं तसं आपल्याला ह्यामध्ये ही खसखस भाजून घ्यायची आहे. खोबऱ्याच्या वडीमध्ये खसखस खूप छान लागते, घालून बघा, तुम्ही करून बघा, किंवा तुम्ही मोदक नेवरे वगैरे काय कराल ना, त्यामध्ये थोडासा खसखस घालून बघा आणि छान असा तुपामध्ये भाजून घ्यायचा. मग आपल्याला ह्यामध्ये खोबरं घा घालायचं आहे. आता हा थोडासा भाजला गेला की आपल्याला ह्यामध्ये खोबरं घालून घ्यायचं आहे. लगेच कलर बदलतो, एकदा तूप तापलं का कलर लगेच बदलतो. आता ह्यामध्ये हे जे मी किसून म्हणजे बारीक करून घेतलं आहे, मिक्सरमध्ये बारीक केलं ना तर जरा चरचरीतपणा होत नाही, त्यामुळे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं.
आणि आपल्याला हे छान असं थोडा गॅस आता बारीक करून आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली खोबऱ्याची वडी असते ना ती चांगली टिकते. हे पंधरा दिवस तरी चांगली राहील, संपली नाही तर, संपली तर संपते, पण जर राहिली तर ती पंधरा दिवस चांगली राहते, कोणूच होत नाही. असं जर तुपामध्ये तुम्ही भाजून घेतला ना की असं कोणूच होत नाही. आता हे मी थोडंसं असं व्यवस्थित असं परतून घेते. हे बघा छान असं मी परतून घेतलंय. हे बघा सुकं खळखळीत झालं ना, ओला होतं ना, त्यामुळे थोडंसं असं परतून घ्यायचं. म्हणजे थोडं सुकं झालं ना का पंधरा दिवस तुमची वडी चांगली राहते. आणि गुळाच्या वड्या केल्या तर त्या सर्वांनाच खायला मिळतात, डायबिटीज असू दे कोणाला काय असू दे, अशा सर्वांना ह्या गुळाच्या वड्या खायला मिळतात. त्याच्यामुळे नारळ पौर्णिमेच्या दिवशी आपण गुळाच्या वड्या केल्या तरी चालतील, किंवा साखर आणि गूळ असं थोडंसं जरी मिक्स करून केल्या ना तरी पण वड्या छान होतात. आता हे मध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये हे मी गूळ घालून घेते. खोबरं आहे ना त्याच्यात जरा कमी मी असं गूळ घेतलेलं आहे, दिसताना जास्त दिसतं, जास्त नाही आहे ते, अंदाजे घेतलेलं आहे मी, पण जेवढं लागतं तेवढंच घेतलेलं आहे. आता हे आपल्याला ह्यामध्ये फास्ट गॅस नाही करायचा, करपणार, मंद आगीवरच आपल्याला हे गूळ वितळवून घ्यायचं आहे. आता हे म्हणजे स्लो आणि फास्टच्या मध्ये जरा असं करून आता हे मी गूळ वितळवून घेते. आणि हे बघा हे केशरी गूळ आहे, ह्याला गोडी पण चांगली असते, त्याच्यामुळे केशरी गूळ वापरला तर कलर जरी तुम्हाला चांगला वाटला नाही तरी गोडीला चांगला आणि ते एकदम तब्येतीसाठी पण चांगला आहे, म्हणून केशर गूळ वापरायचा खोबऱ्याची वडी करताना. आरोग्याच्या दृष्टीने सर्वजणांना खायला द्यायचं असेल तर केशर गूळ वापरायचा. आता हा मी व्यवस्थित ह्यामध्ये विरघळू देते. हे बघा कसा लगेच लगेच विरघळायला लागतो, वेळ लागत नाही, फास्ट गॅस नाही ठेवायचा हां, लागेल. मी फक्त स्लो आणि फास्टच्या असं मध्ये करून विरघळून घेते, त्याच्यामुळे स्लो आणि फास्टच्या मध्येच विरघळून घ्यायचा. हे बघा सर्व गूळ विरघळला गेला आहे. आता आपल्याला तो थोडा एक घट जरासा असं घट्ट होऊ देऊया, मग आपल्याला ती काजूची जी पावडर केली आहे मिल्क पावडरमध्ये मिक्स करून ती घालून घ्यायची आणि हे थोडंसं घट्ट होऊ देऊया. हे बघा हे आता थोडंसं असं घट्ट होत आलं आहे, अजून आपल्याला याला घट्ट होऊ द्यायचं आहे, पण त्याच्या आधी आपल्याला मस्त असे माव्यासारखे लागतात हे काजू आणि मिल्क पावडर घातली काय, त्याच्यामुळे जरा चांगलं बनण्यासाठी नारळी पौर्णिमा स्पेशल, रक्षाबंधन स्पेशल आपण ही खोबऱ्याची वडी करतोय, त्याच्यामुळे चांगली बनण्यासाठी जरा असं काहीतरी चांगलं करायचं. हे बघा, आता हे जे गठ्ठे आहे ना, आपण जे मिक्सरमध्ये का वाटताना थोडंसं काजूचा ओलसरपणा असतो ना, त्याच्यामुळे ते गट्टे होऊन जातात. आता हे मी ह्यामध्ये छान असं हे करून घेते आणि आपल्याला हा घट्ट करून द्यायचा आहे. आता मी करून घेते हे आधी. हे बघा, आता हे जे आपण ह्यामध्ये घातलेलं काजू बिजूचं ते पावडर, मिल्क पावडर, हे व्यवस्थित असं हे होत आलंय. आता अजून थोडंसं घट्ट व्हायचं बाकी राहिलंय. हे बघा, ते राहिले असतील ते पण असं दाबून दाबून घ्यायचं, मस्त असं परतत राहायचं, ढवळतच राहायला लागतं, नाही तर खाली लागायचं वगैरे. त्यामुळे ते अजून थोडा गोळा होऊ देते. चला, आता थोडंसं होत आलंय. तसंही मी अड अडीच चमचे आहे ना वेलची पावडर घालून घेतली आहे. छान असा सुगंध यायला पाहिजे म्हणून थोडंसं जास्तच घालून घ्यायची. रक्षाबंधन स्पेशल जरा घरातली मिठाई करताना जरा व्यवस्थितच करायची. हे बघा, आता हे पुन्हा असं हे काय असे साखरेचे खडे, काजू बिजूचं ते सर्व ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचं. हे मी सर्व एकजीव करून घेते. हे बघा, मस्त असं आता होत आलंय. हे बघा, आता फक्त दोन मिनटं अजून ठेवायचं आहे, म्हणजे अर्ध्या तासाच्या वर लागतो हो. असं कोणती गोष्ट पटकन होत नाही. लोकं म्हणतात दहा मिनटात रेडी, तर दहा मिनटात रेडी नाही होत, का अर्धा तासाच्या वर झालं. आता हे बघा, गोळा होत आलाय आणि पॅनमधनं सुटायला लागलाय. तसं आता गॅस बंद करून पण थोडे ह्यामध्ये ढवळून घ्यायचं. आता मी गॅस बंद करून पण थोडे ह्यामध्ये असं परतवून घेते आणि मग आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता हे मी परतवून घेते. हे बघा, व्यवस्थित असं घट्ट झालेलं आहे. आता हे आपल्याला चमच्याने पण एकदम घट्टपणा आलाय. तर आता आपण हे ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, मी ताटाला आधीच तूप लावून घेतलंय, जेणेकरून मग चिटकत नाही. आणि आता हे मी यामध्ये काढून घेते. आता हे मी सर्व काढून घेते. हे बघा, आता मी हे सर्व काढून घेतलंय आणि आपल्याला आता हे थापून घ्यायचं आहे. हाताने थापू नका, गरम गरम आहे, त्यामुळे चमच्याचा वापर करा. अशा प्रकारे मी हे थापून घेते चारी बाजूने. ट्रे असेल तर ट्रेमध्ये करायचं, माझ्याकडे ट्रे पण आहे, पण आता हे जास्त झालेलं आहे ना, त्यामुळे मी ताटातच करायला घेते. दिसते ना कलाकंद करून असं जाड बारीक काय होणार ते ताटामध्येच होणार. मग आता आता हे पहिले मी असं पसरून मग थापून घेणार.
हे बघा, आता आपण हे पसरून घेतलं आहे. म्हणजे असं जरा प्लेन दिसलं पाहिजे ना वरून पण, मग असं असं थापून घ्यायचं किंवा हातामध्ये प्लास्टिकची पिशवी घालून जरी थापलात ना तरी चालेल. आणि हे मी रूम टेम्परेचरवरच करून घेणार आहे. आता हे मी असं असं करून घेते जरा. हे बघा, आपण हे सर्व चमच्याने व्यवस्थित असं ह्या करून घेतलं. किती छान दिसतंय बघा प्लेन. आता आपल्याला तुम्हाला ह्यावरती काजू घालायचे असेल तर घाला. मी आपल्याला आता थोडेसे जरा घालते, घालणार नव्हती पण जरा काजू आणि थोडेसे बदाम जरा छान वाटतात म्हणून जरा घालून घेते. हे बघा, मी मस्त असं प्लेन करून घेतलं. काजूचे तुकडे असतील तर घालायचे, नसतील तर नाही घातले तरी. आणि आपल्याला हाताने ते असे करून घ्यायचे, जरा थोडंसं दिसायला अट्रॅक्शन म्हणून. एवढं काय तर आपल्याला पिस्ता वगैरे असेल तर पिस्ता पण टाकला तरी चालेल. तर हे दाबून घेऊया, म्हणजे जरा ते आतमध्ये दाबले जाते. ओलं आहे, गरम आहे, त्याच्यामुळे ते आतमध्ये घट्ट बसून राहणार. आणि थोडंसं आता जरा थंड झालं ना की कट करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण गरम झालं का निघता निघत नाही ना, मग कट होत नाही बरोबर. त्यामुळे थोडं थंड झालं ना पंख्याखाली ठेवायचं. चाळीस एक मिनटे लागतात पूर्ण थंड व्हायला. आपण जास्त वेळ घेऊया. आता हे थंड झाल्यावरच भेटूया आपण. हे बघा, असं थोडंसं थंड होत आलं ना की हे बघा, सुरीला मी जरा तूप लावून घेतलं आहे आणि आपण असं जरासं ना असं करून घ्यायचं. नंतर मग सुकले ना का ते आपल्याला बरं पडणार. आता हे जरा ओलंच आहे, त्याच्यामुळे मी आता हे असं कट करून घेते. बघा, असं जरा ओलं असलं ना का कट व्यवस्थित होतो आणि तूप लावलं ना तर ते चिटकत नाही सुरीला, त्याच्यामुळे तूप लावून घ्यायचं. आता मी अशा प्रकारे कट करून घेते. हे बघा, आता आपण असं कट करून घेतलंय. आता ते पूर्ण कडक होऊ देऊया. कडक झालं का मग आपण बघूया. हे बघा, आता फक्त दोन चार तास झालेले आहेत, थोडेसे सुकलेत, अजून ते घट्ट होणार, पण मी काढते आणि मग दाखवते. आणि माझा अजून थोडं सुकत ठेवायचं त्याला. हे बघा, छान निघतात, तसं काही नाही, फक्त सुकायला अजून वेळ बाकी आहे. हे बघा, मस्त असं आपली खोबऱ्याची वडी झाली आहे. दाखवते. असे काजू घातले ना का थोडा मधला भाग असा हे होऊन जातो.
हे बघा मस्त अजून कडक होणार ते, अजून नरम आहे. दोन चारच तास झालेत बनवून. हे बघा मस्त अशी. आणि हे आपण काजू आणि मिल्क पावडर म्हणजे वाटून ते टाकले ना, त्याच्यामुळे अजून छान अशी चव येते. आता हे मी सगळे काढते, वेगळ्या ताटामध्ये असे ठेवते आणि मग दाखवते. हे बघा मंडळी, छान असे आता हे आपल्या वड्या काढून झालेल्या आहेत आणि खूप छान होतात. अजून एक दोन तासामध्ये खूप कडक होऊन जातात, म्हणजे खूप म्हणजे नॉर्मली कडक होऊन जातात. गुळाच्या आहेत त्या, खायला पण चांगल्या, सर्वांसाठी डायबिटीजवाल्यांसाठी पण ह्या चांगल्या लागतात. आणि काजू आणि मिल्क पावडर मिक्स करून टाकल्यामुळे अजून त्याला माव्यासारखी चव येते. तर तुम्ही पण अशा प्रकारे नक्की करा. आणि बघा हे बघा मस्त अशा झालेल्या आहेत आणि भरपूर अशा आपल्या मिळून जातात. तर आपण ताटात काढल्यामुळे साईडचा भाग थोडा असा निघून जातो, पण चौकोनी वड्या ज्या आपल्याला हव्या असतात ना त्या भरपूर मिळून जातात. तुमच्याकडे जर चौकोनी ट्रे असेल त्याच्यामध्ये काढलं तर व्यवस्थित होऊन जाणार सर्व. आता हे मी गोल ताटामध्ये काढले, त्या बघा अडीच नारळाच्या खोबऱ्याचे आणि आपल्याला एवढ्या वड्या मिळालेल्या आहेत. आपण नक्की करा अशा. हे बघा मंडळी, नारळी पौर्णिमा रक्षाबंधन स्पेशल मी आपणास खोबऱ्याच्या वड्या करून दाखवलेल्या आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.